प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा शुभारंभ पालकमंत्री Vijaykumardeshmukh यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले, कृषी अधिकारी बीजी बिराजदार, निवासी उपजिल्हाधिकारी अजित देशमुख आदी जण उपस्थित होते. प्रधानमंत्री किसान योजनेमध्ये जे शेतकरी पात्र आहेत त्यांचा सत्कार पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व कृषी अधिकारी बीजी बिराजदार यांनी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान योजनेची माहिती दिली.
प्रमाणे कारवाई केली तर आपल्याला निश्चित पुढच्या खरीप सीझनच्या पूर्वी आपल्याला हे रस्ते करता येतील. रोजगार हमीमधून देखील रस्ते करता येतील. त्याच्यामध्ये जिथे जिथे तंटा आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांची मदत घेता येईल. आपण या ठिकाणी सांगितले की पालकमंत्री महोदयांनी स्वतःच्या शेतातून रस्ता दिलेला आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. अन्य सुद्धा जे शेतकरी आहेत की ज्यांच्याकडे खरंच अडचण निर्माण नसेल तर त्यांनी देखील असं सहकार्य करावं. शेवटी ज्यावेळेस आपण शेतीचं उत्पन्न दुप्पट करावं म्हणतो त्यावेळेस जे आहेत की एका शेतकऱ्याने स्वतःचा ऊस लावा, दुसऱ्याचा ऊस पलीकडे आहे त्या ठिकाणी ट्रकच जाऊन द्यायचा नाही, तर त्याच्यामुळे शेवटी काय देशाचं उत्पन्नच कमी पडतं आहे. तुमचं आणि माझं हे करत बसलो तर कधीही प्रश्न सुटणार नाही. जसं आपल्याला पोट आहे तसं शेजाऱ्याला लगतच्या शेतकऱ्याला सुद्धा पोट आहे, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवलं. प्रश्न जे आहेत ते प्रशासन सोडवायला तयार आहे, मात्र आपल्याकडून देखील सहकार्याची अतिशय आवश्यकता आहे. तर त्या शासन निर्णयानुसार प्रांताधिकाऱ्यांशी एक तुम्ही बैठक घ्या, त्यामध्ये तीन हजार रस्त्याचं आपण नियोजन केलेलं आहे.
त्यांच्या सर्व ठिकाणचं जमीन हे पाच एकराच्या वर, पाच एकराच्या आत असलेल्या कुटुंबाला एक फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी सर्व ठिकाणचं कुटुंबाची व्याख्या केलेली आहे, पती पत्नी आणि अठरा वर्षाखालील मुलं. अशा पद्धतीनं आपल्याला एक फेब्रुवारी हे तारीख धरून कुटुंबाची संख्या आपल्याला निश्चित करायची आहे. आणि तीन हप्त्यामध्ये आपल्याला पहिला हप्ता मार्च पूर्वी सर्व खात्यावर जमा करण्याचं धोरण या ठिकाणी आहे. यामध्ये प्रामुख्यानं आपल्याकडं जिल्ह्यात अकराशे चव्वेचाळीस गावं आहेत, परंतु आतापर्यंत आपण अकराशे पंचवीस गावातील तीन लाख अठ्ठावन्न हजार नऊशे पंचावन्न कुटुंबाची माहिती शासनाच्या संगणक प्रणालीवर आपण भरलेली आहे. आणि त्यापैकी दोन लाख पात्र केलेलं आपण आणि दोन लाख सत्तावीस हजार कुटुंबाची माहिती आपण केंद्र शासनाला पाठवलेली आहे.
जमीन करत नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रश्न विचारत जा, मग त्याच्यावर उत्तर हे करूया.
हीच प्रश्न ना सर मला.
हे सगळ्या.
या शुभारंभाप्रसंगी शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.